पुढील 10 वर्ष सुद्धा रालोआचंच सरकार असणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली महत्त्वपूर्ण घोषणा. मोदी रविवारी होणार तिसऱ्यांदा पंतप्रधान, संध्याकाळी 6 वाजता सुरू होणार शपथविधी. नरेंद्र मोदी अडवाणी आणि मुरली मनोहर जोशींच्या भेटीला, तिसऱ्या कालावधीची सुरुवात ज्येष्ठांच्या आशीर्वादाने. न थकता काम करणारे पहिले पंतप्रधान, चंद्राबाबू नायडूंनी केलं मोदींचं कौतुक. येत्या काळात मोदी अधिक फरकाने जिंकतील, खोट्या प्रचाराने जिंकले विरोधक, काँग्रेस आघाडीला नितीश यांनी सुनावलं. दिशाभूल करणारा प्रचार जनतेनं नाकारला, जे इकडे तिकडे गेले त्यांची स्थिती आता अवघड, एकनाथ शिंदे यांचं सूचक वक्तव्य. पटेल यांच्या घरी फडणवीस आणि अजित पवार यांची भेट, रक्षा खडसे, स्मिता वाघही बैठकीला उपस्थित. प्रफुल्ल पटेल यांच्या घरी महायुतीच्या नेत्यांची बैठक. अभिजित पानसे यांची कोकण पदवीधर मतदारसंघातून माघार, मनसेकडून अभिजित पानसे यांना जाहीर झाली होती उमेदवारी.